छत्रपती शिवाजी महाराज की, शेतकरी एकजुटीचा. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण सगळे जमलोय कशाला? सभापतीला थांबवायला. कशाला जमलोय? आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, मनापासून धन्यवाद. आमची उमेद वाढवली, आमचा उत्साह वाढवला. आपण सगळेजण आमच्या सोबत आहात हा विश्वास आम्हाला दिला, फार फार धन्यवाद. हे जे चाललंय, आपण जे पाच सहा महिने वर्षभर बघतोय, कशासाठी चाललंय? फक्त पैशासाठी. असूनही महत्वाकांक्षा, खूप पैसे कमवायचे, खूप, पण कसे कमवायचे? फुकट. तुम्ही घाम गाळा आणि तुमच्या घामावर आम्ही पैसे कमवतो. आमच्या खुर्चीचा वापर करून आम्ही पैसे कमवणार, पुढं कष्ट करून नाही. तुमच्या घामावर तुम्ही जे पिकवता ते विकून, ते विकून नाही, ते हडपून खाऊन आम्ही पैसे कमवणार. एवढाच उद्योग चाललाय. आमच्यावर काही आरोप झाले. आता सगळं पहिल्यापासून मी सांगतोय, पहिल्यापासून काय झालं, पंचवीस सात दोन हजार तेवीस आम्ही नवीन नवीन संचालक झालो नाही. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने दोन हजार तेवीस रोजी एप्रिलमध्ये निवडणूक झाली. पंचवीस सात म्हणजे तीनच महिन्यात पहिली सभा लागली. पहिल्या सभेत एक रॅन्डम विषय, आपल्याला सगळ्या बाजार समित्यांना, सगळ्या बाजार समितींच्या आवारांना आपल्याला जागा घ्यायच्या आहेत. आम्ही म्हटलं चला कमी पडताय, घ्या जागा. पण हा विषय एवढा खोलाचा आहे हे खरंच आम्हाला कल्पना नव्हती, कारण माहिती नव्हतं आपल्या बाजार समितीच्या कुठे जागा आहेत, काय आहेत, हे थोडीशी माहिती नव्हती. पहिलेच तीन महिने होते, चार चौथ्या महिन्यात निवडणूक झाली आणि सातव्या महिन्यात आम्ही हे ठराव घेतला गेला. आता त्यांनी हाच ठराव पणन संचाकडे दिलाय की सगळ्यांची संमती आहे, पण आमची संमती त्यावेळेस होती जागा बघा, आपण बघू काय काय होईल, सगळं बघू. त्याच्यानंतर काय झालं, आता सामान्य जेजुरकर आहेत आपले, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जर तुम्ही एखादा ठराव घेतला, त्यांची अंमलबजावणी कधी होते? तेरा महिन्यांनी, पंधरा महिन्यांनी, वीस महिन्यांनी कधी होते? दुसऱ्या महिन्यात, पहिल्या महिन्यात. ते पंचवीस सातच्या ठरावाची अंमलबजावणी कधी झाली? डायरेक्ट दहा सात दोन हजार चोवीस, म्हणजे जवळजवळ पंधरा महिन्यांनी. तोपर्यंत का झोपलो होतो आपण? जाहिरात दिली नाही, निविदा काढल्या नाही, काहीच नाही. का? तर आपल्याला मनासारखी जागा, मनासारखी जागा म्हणजे जागेमध्ये जो कोणी आपल्याला काही देऊ शकेल, मनासारखं देऊ शकेल, त्याची आपण वाट बघितली. निविदेमध्ये बघा काय आहे, निविदेमध्ये असं लिहिलंय, जुन्नर नार नारायणगाव पुणे किंवा नाशिक पुणे ह्या रोड लगत, पण नारायणगाव आणि मांजरवाडी ह्या रोडला जागा पाहिजे. का जागा पाहिजे त्याच रोडला? पुणे नाशिक रोडला नको. का नको? कारण तिथं कोणी देणार नाही, बरोबर ना? त्याच्यानंतर तेरा आठला दुसरी सभा झाली, लगेच दहा सातला आपली निविदा आली आणि तेरा आठला दुसरी सभा झाली. तेरा आठच्या सभेत आम्हाला सांगितलं गेलं की आपल्या निविदा आल्या. निविदा कोणाच्या आल्या? दोन कोठारींच्या, तिन्ही कोठारींच्या. एक निविदा आली वीस लाखाची, एक निविदा आली पंधरा लाखाची, एक निविदा आली साडेआठ लाखाची. बघा बरं का, तिन्ही निविदा कोठाऱ्यांच्याच. ठीक आहे, आता नाही कुणी भरल्या, कारण नारायणगाव मांजरवाडी रोडला जागाच नव्हती कोणाची. दहा एकर ते पंधरा एकर जागा पाहिजे. आता त्या कोठारींच्या निविदेमध्ये असं दाखवलं गेलं ताई का वीस लाखाची जागा आपल्याला परवडणार नाही, आपल्याला बाजार समिती हित बघायचंय. बरोबर का? बस बाजार समिती आपल्याला हित बघायचंय, आपल्याला ती जागा काय परवडणार नाही. मग काय करायचं? आपण साडेआठ लाखाच्या जागेचं कडे जाऊ. साडेआठ लाखाच्या जागेवर भास्कर शेठ आणि माऊलींनी त्यावेळेस खूप विरोध केला, थांबवली. मला तर वाटतं मी मिटिंगला होतो की नव्हतो आठवत नाही, पण बहुतेक नव्हतो. त्यांनी मिटिंगला ती जागा थांबवली, व्यवहारच थांबवला. का? तर आपण जागा बघू, अजून बघू, निविदा आल्या नाहीत, आम्ही एक दोन जागा दाखवतो. का दाखवतो? तर बाबा ही जागा तुम्ही आठ लाख एकावन्न हजार म्हणताय, खूप महाग आहे, खूप महाग आहे. आपण शेतकरी आहोत, आपण एक दहा गुंठे घ्यायची दहा वेळा विचार करतो, दहा एकर घ्यायला किती वेळा विचार केला पाहिजे आपण. माऊलींनी आणि भास्कर शेटनी जागा सुचवल्या, त्यांना काही त्याचा फायदा नव्हता पाहिजे का बाबा आम्ही सुचवलेल्या जागा जर ह्या चार पाच तीन दोन ह्या रेटमध्ये मिळत आहेत तर आपण ही सात लाख अकरा हजाराला घ्यायचीच का? बरोबर का? घ्यायची? कारण आम्हाला त्यात पैसे मिळणार आहेत म्हणून. बरोबर. तो विषय तिथे थांबला. त्याच्यानंतरच्या एक मला वाटतं चौदा तेरा आठ चोवीसला परत दुसरी सभा झाली. तेरा आठच्या सभेमध्ये आम्ही तो विषय थोडा थांबवला. का? तर आपल्याला पुढच्या ह्याच्यात आपल्याला विचार विनिमय करायचा. पुढच्या सभेमध्ये विषय आला दहा नऊ दोन हजार चोवीसला. मीटिंगमध्ये काय झालं, त्यांनी ठरवलं होतं बहुमत आपल्याकडे आहे, आपण कसंही करून ही जागा घ्यायची. विरोध संचालकांनी केला, हातावर का यांचा विरोध नोंदवून घ्या, कसा यांचा विरोध नोंदवून घ्या. आम्ही विरोध नोंदवला. विरोध नोंदवल्यावर काय झालं, विषय थांबला नाही, नोंदवून घेतला आणि पुढे चला. आपण पुढे चालले. आम्ही दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये सर्व सांगितलं, कसं झालं, काय झालं, कुठपर्यंत आलं होतं, का जागा आम्हाला नको, का नको, तर ही जागा खूप महाग आहे. जर शेतकऱ्यांना दोन अडीच लाखात जागा भेटली तर घ्यायला पाहिजे. आणि दुसरा एक विषय, आपली तेरा एकर जागा पडून आहे ना तिथे, या तेरा एकर जागेचं आपण आतापर्यंत काय केलंय? आपल्या अहवालामध्ये असं म्हटलंय माननीय ए आर साहेबांनी, तर ती शंभर फूट, वीस फूट, पन्नास फूट खूप खूप खड्डे आहेत तिथे. वाणी साहेब तुम्ही बघितले खड्डे आहेत का नाही काय माहिती आता?
नाही, सचिन चव्हाणांनी पाहिले ना.
हा, ते पोल पोल होते उंच उंच, कारण तिथून पाईप आपल्या ओव्हरहेड लाईन गेलेले आहे. ओव्हरहेड लाईन गेल्यामुळे हे थोडेसे उंच राहिले, पण आता निविदा निघाल्या, ओव्हरहेड लाईन सुद्धा आतमधून जात आहे किंवा जो सर्व्हिस रोड आहे तो सुद्धा होतोय. जर तुमची ही निविदा किंवा निविदा झाल्यानंतर तुम्ही चार ते पाच महिन्यात काही परमिशन आणताय, मग हे पोल काढण्यासाठी, सर्व्हिस रोड काढण्यासाठी किंवा प्रांताकडे दिलेला प्रस्ताव मंजूर करण्यासाठी तुम्हाला दहा वर्ष का लागली, पंधरा वर्ष का लागली? कारण त्याच्यात काही मिळणार नव्हतं. आम्ही तर स्पष्ट सांगितलं, साहेब तुम्हाला पैसे कमवायचे ना, ही जागा डेव्हलप करा, डेव्हलप करा. तुमचेच टेंडर असतं, तुमच्या सहीशिवाय, तुमच्या शिफारशीशिवाय कोणत्याही टेंडरला मान्यता मिळत नाही. आम्ही अर्ज दिले तर ही शिफारस का प्रियंका त्यांना माहिती आहे, ही शिफारस सभापतींच्या शिफारस शिफारशीशिवाय टेंडरच भरायचं नाही कोणी. त्याच्यामुळे तुमच्या शिफारशीशिवाय काही टेंडर जाणार नाही, तुम्हाला पैसे मिळतील, पण गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे वाचतील. सभापती साहेब ऐका, नाही नाही आमचा निर्णय झालाय, बहुमताने निर्णय झालाय, तुमचा विरोध नोंदवा. विरोध नोंदवला. आम्ही त्यावेळेस पणन संचालकाकडे गेलो, तक्रार दिली. मान्य आशाताई बरोबर होत्या. तेवीस तारखेला त्यांनी डायरेक्ट विषय घेतला, तेवीस चारला म्हणजे एप्रिल मधल्या जवळजवळ चार पाच महिन्याच्या नंतर तेवीस एप्रिलला एक सभा लावली आणि त्या सभेमध्ये डायरेक्ट निर्णय घेतला घ्यायचा, म्हणजे आपल्या अजेंड्यावरून विषय आला की जागा खरेदी संदर्भात विचार विनिमय करणे, बरोबर का? पंचवीस सात दोन हजार तेवीस ला रॅन्डम ठराव झाला का बाबा आपल्याला सर्वांना जागा कमी पडते, सर्व बाजार समित्या घ्यायची. दहा सात दोन हजार चोवीस ला पंधरा महिन्यानंतर पेपर नोटीस आली, त्याच्यानंतरच्या दोन महिन्यानंतर निविदा आल्या, निविदेनंतर दोन महिन्यानंतर ठराव झाला जागा खरेदी करायची. त्यात आमचा तिघांचा आम्ही लेखी विरोध नोंदवला, कारण आतापर्यंतच्या कोणत्याही विरोधाला किंवा कोणत्याही मागणीला त्यांनी मिनिट्समध्ये नोंद केलेली नव्हती. मिनिट्स सुद्धा देत नाही. मिनिट्स कधी देतात? सभा झाल्यानंतर. अरे पण सभेत काय झालं हे पुढच्या सभेत आम्हाला कळायला पाहिजे ना, मिनिट्स कधी अजेंड्यावर यायला पाहिजे ना. नाही म्हणतात देता येत नाही, माहिती घेतो. ते वीस वर्ष सभापती आहे, त्यांना काय काय माहिती घ्यायची अजून, काय करणार आहे ते माहिती घेऊन? माहिती नाही काय सगळं तुम्हाला, तुम्ही सभापती कसे झाला? तेवीस चारची सभा आशाताई असतील आणि आपले रघुनाथ लेंडे साहेब असतील, आम्ही सगळेजण पणन संचालकाकडे गेलो. पणन संचालकांनी पण मला वाटतंय आपल्या सर्वांसाठी फक्त चौकशी चौकशी हा पण असा तमाशा कसा फार्स गण गवळण फार्स नेमला. चौकशी समितीचा अहवाल अद्याप नाही. काल आम्हाला बोलून अहवाल दिलाय. काल एक शेतकऱ्यांनी ते बोलता बोलता बोलले की बाबा हे आठ महिने गप्प का होते? गप्प कुठे होतो? आम्ही प्रत्येक वेळेस पणन संचालकाकडे जात होतो, ए आर साहेबांकडे जात होतो, पत्रव्यवहार करत होतो. माऊलींच्या माझ्या भास्कर शेठच्या सहीने अनेक पत्रव्यवहार, एकाही पत्राला उत्तर नाही. आता आंदोलनाची जरा दिशा निर्माण झाली किंवा वातावरण जरा पेटलं, त्याच्यामुळे ए आर साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं, तुमचा अहवाल घ्या. हा जर अहवाल आम्हाला त्याच वेळेस भेटला असता सहाव्या सातव्या पाचव्या महिन्यात, तर आतापर्यंत आम्ही कोर्टात केस दाखल केली असती. आता ह्या अहवालाच्या आधारे आपण कोर्टात केस दाखल करणार आहोत. माझ्या बरोबर पुढची तेवीस चार दोन हजार पंचवीस ची सभा रद्द झाली, चौकशी लागली म्हणून रद्द झाली. तसं आमच्याकडे लेटर आलं. जर त्या सभेमध्ये हा विषय होता जमीन खरेदी करणे, विषय त्या सभेमध्ये मीटिंगमध्ये अजेंड्यावर होता. त्यानंतर कोणत्याच मीटिंगच्या अजेंड्यावर हा विषय नाही. का नाही? ते म्हणतात गरज नाही. गरज नव्हती तर मग तेवीस चारच्या सभेच्या अजेंड्यामध्ये का टाकला होता?
गरजच नव्हती ना मीटिंगच्या अजेंड्याची तुम्हाला किंवा मीटिंगच्या मंजुरीची, मंजुरी अगोदरच घेतली होती, मग तेवीस चारच्या सभेत का टाकला होता? आम्ही त्याच मुद्द्यावर भांडतोय, कारण आम्हाला माहितीच नव्हतं का हे प्रकरण इथपर्यंत जाईल. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला जागा करत होतो, जागा उठा, कारण हा पैसा शेतकऱ्यांचा आहे बाबांनो. अठ्ठावीस तीस कोटी रुपये खर्च करायचे आपल्याला, काहीतरी आपल्याला लाज वाटली पाहिजे, काहीतरी आपल्याला थोडीशी जनाची नाही मनाची वाटली पाहिजे. ठीक आहे, आम्ही माऊली शेटनी भास्कर शेटनी दोन तीन जागा दाखवल्या, त्यांना आरसा दाखवण्याकरता. आरसा यासाठी ही जागा जर दोन लाखाला मिळते ती जागा पाच लाखाला का घ्यायची, सात लाखाला का घ्यायची? त्याच्यामुळे तेवीस चारची सभा कॅन्सल झाल्यानंतर पुढे कोणत्याच सभेमध्ये हा अजेंड्यावर विषय आलेला नाही. आणि अचानक त्या दिवशी आम्हाला थोडीशी कुणकुण लागली, थोडीशी कुणकुण लागली. मला वाटतं महसूल विभागाच्या नियोजन बैठकीच्या दिवशी आपल्या शरददादांनी थोडेसे खडे बोल सुनावले त्यांना, काळे साहेब तुम्ही काही मालक समजू नका, सर्वजण घाई घाईने त्यांना कळालं का आता आपला खरं नाही, आशाताई आहे, शरददादा आहे, ही मंडळी काय आपल्याला पुढे जाऊ देणार नाही, आपल्याला तातडीने व्यवहार केला पाहिजे. व्यवहार बघा बरं का, व्यवहार करताना तुम्ही एक एकर जमीन घेतलं, काय त्या जमिनीत काहीतरी प्रॉब्लेम आहे का, कायदेशीर काही नोटीस आहे का, काय आहे का, आपण पेपरमध्ये देतो ना, नाही पंधरा दिवसाची सात दिवसाची अमुक अमुक जमीन मी बाबा शेठ परदेशी यांची जमीन विकत घेत आहे, जर कुणाची काही हरकत असेल, त्या जमिनीविषयी कुणाची काही शंका असेल, काही देणं घेणं असेल तर आम्हाला लेखी आमच्या वकिलांकडे कळवावे. सात दिवसानंतर तुमची कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. सिंपल आहे ना, आपण सगळे करतो का नाही? यांनी केलं का? हे म्हणतात दहा सातला नोटीस दिली. अरे दहा सात चोवीसला नोटीस दिली कसली बाबा, की निविदा या, आमच्याकडे या, जर कुणाला तुमची जमीन विकायची आहे तर ती आमच्याकडे दाखवा, ती द्या, आम्ही ही जमीन घेत आहोत अमुक अमुक कोठारे यांची, ही जमीन विकत घेताना कुणाची हरकत आहे का, कुणाची कायदेशीर अडचण आहे का, ही नोटीस दिली का तुम्ही? नाही. का नाही दिली? कारण वेळच शिल्लक नव्हता. त्यांना माहिती होतं की आता ह्या दोन पाच दिवसात जर आपण काही केलं नाही तर आपली ही व्यवहार खरेदी व्यवहार थांबणार. घाई घाईने खरेदी व्यवहार उभी करतात. जमीन कुठली? वारुळवाडीची. वारुळवाडीवर जुन्नरला खरेदी करायला येतो का? आपण पुणे जिल्ह्यात करू शकतो, कुठे पण कुठेही करू शकतो, पण वारुळवाडीला नॉर्मली तिथं वारुळवाडीमध्ये खरेदी करतो, इथं येत नाही. पण आपण काय केलं, सहा वाजायला पाच का सात मिनिटं शिल्लक असताना खरेदी व्यवहार केला. काय एवढं चोरून लपून? जर तुम्ही सगळ्या परमिशन कायदेशीर सगळं सगळं तुमच्याकडे आहे, तर हे चोरून लपून का केलं? काय गरज होती तुम्हाला चोरून लपून करायची? तुम्ही उजळ मताने सकाळी दहा वाजता करायचं ना. बरं, एखाद्या मीटिंगमध्ये आपण खरेदी खत करताना आपले बहुतांश इथे विकासच्या सोसायटीचे चेअरमॅन किंवा बहुतांश लोक आहेत, काय करतो त्या चेअरमॅनला त्या त्या संचालकांना अधिकार देतो सहीचे. याच्यात अधिकार कोणाला दिले? कुणालाच नाही दिले. का? कारण वेळच नव्हता. मीटिंगमध्ये सभेला तेवढी सात सभा दाखवायला वेळ नव्हता. माझं तुमच्या सगळ्यांना म्हणणं आहे, बाबांनो, त्यांनी आमच्यावर आरोप केले काही, ठीक आहे, आमच्यावर आरोप केल्याने तुम्हाला समाधान मिळत असेल ठीक आहे, पण आमच्यावर आरोप केल्याने तुमची केलेली चूक, तुम्ही खाल्लेले पैसे, तुम्ही केलेली शेतकऱ्यांची लूट कमी होणार आहे का? तुमचं पाप कमी होणार आहे का? तर नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज आपण सगळेजण जमला, इथून पुढे कायद्याची लढाई आम्ही लढणारच आहोत. आशाताई आहेत, शरददादा आहेत, सगळे नेते आमच्या बरोबर आहेत. कायद्याची लढाई आपण नक्की जिंकणार, नक्की जिंकणार, नक्की जिंकणार. आणि दुसरं एक सांगतो, दुसरं एक सांगतो, तुम्ही शेतकऱ्यांनी अजिबात मनात आणायचं नाही. तुम्हाला खात्री देतो, हा हा संचालक मंडळाचा जो ठराव आहे हा ठराव रद्द करून आपण आपले पैसे परत मिळवल्याशिवाय राहणार नाही. कोण कोण म्हणतं ना काही दिवसांनी बाबा हे पण त्यांच्या सामील होतील, हे पण त्यांच्या सामील. तुम्हाला खात्री देतो, मी माझ्या आई वडिलांची, माझ्या इष्टदेवतेची शपथ घेतो, कोणत्याही दबावापुढे, कोणत्याही प्रलोभनापुढे मी झुकणार नाही. आमचा कोणताही संचालक झुकणार नाही, तुम्हाला खात्री देतो. आणि दुसरी गोष्ट, जे संचालक सामील झाले ना त्यांना लक्षात ठेवा, आपले पिंगट आमदार पिंगट ज्या दिवशी गेले त्या दिवशी त्याची संधी गेली. किती किती लाखाची संधी झाली रामभाऊ? त्याच्यामुळे तुम्ही आहात तोपर्यंत तुमची किंमत आहे. तुमचा उपयोग संपला तर तुमची किंमत संपली. अजूनही जागे व्हा, काही फरक फिरा, काही मार्गांनी तुम्हाला परत आम्ही समाविष्ट करून घेऊ. परंतु जी चूक केली आहे आई वडिलांनी, तुम्ही एवढे वर्ष थकून काही कष्ट करून जी इज्जत कमवली ती वाया घालू नका. पाच पंचवीस लाखासाठी आपला इमान विकू नका. अरे पैसे तर कोणी कमवतं, पण इज्जत कमवा, माणसं कमवा, नाव कमवा. रामकृष्ण हरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.